उन्हाळ्यामध्ये तुमच्या केसांचा कुबट वास येतो का? तुम्हाला उन्हाळ्यामध्ये केसांमध्ये प्रचंड घाम येतो का? आणि यामुळे लगेचच म्हणजे आज समजा जर तुम्ही केस धुतलेत तर उद्या किंवा परवा या घामामुळे केसांचा वास यायला लागतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण उन्हाळ्यामुळे केसांचा कुबट वास येऊ नये म्हणून नेमके कोणते हॅक्स करावे किंवा कोणते उपाय करावे हे आज आपण जाणून घेणार आहोत. सो उन्हाळ्यामध्ये केसांचा कुबट वास कोणाचा येतो? एकतर ज्यांचा स्कॅल्प मुळात ऑइली असतो त्यांचा स्कॅल्प उन्हाळ्यामुळे खूप जास्त ऑइली होऊन जातो आणि ते लोक हा प्रॉब्लेम फेस करतात, किंवा मग ज्यांना खूप जास्त प्रमाणात घाम येतो ना ते लोकसुद्धा हा प्रॉब्लेम हमखास फेस करतात. सो नेमके यावरती उपाय काय करायचे लगेचच पाहूयात. नंबर 1, मुलतानी मातीचा हेअर मास्क. येस, उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला प्रचंड घाम येत असेल, तुमचा स्कॅल्प ऑइली होत असेल आणि केसांमधून कुबट वास येत असेल तर मुलतानी मातीचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, मुलतानी मातीचा हेअर मास्क तुम्हाला तुमच्या केसांमध्ये लावायचा आहे. आता हा मास्क बनवायचा कसा, तर मुलतानी माती तुम्हाला घ्यायची आहे 3 ते 4 चमचे. आता या मातीची जी क्वांटिटी आहे ती तुमच्या हेअर लेंथवरती डिपेंड करते. समजा जर तुमचे केस माझ्या इतके मोठे असतील तर तुम्ही 4 ते 5 चमचे मुलतानी माती घ्या. जर तुमचे केस लहान असतील तर कमी घ्या आणि माझ्याहून मोठे असतील तर अजून जास्त क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. आता या मास्कमध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हा जो मास्क आहे तो तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तुम्ही इनफॅक्ट हेअर लेंथवरती सुद्धा लावू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचे केस म्हणजे खालतून सुद्धा तुमचे केस लगेचच चिकट होतात किंवा केसांमध्ये अजिबातच व्हॉल्यूम नाही आहे, केस एकदम चपटे किंवा एकदम पातळ दिसत आहेत, अशा वेळेस तुम्ही तुमच्या हेअर लेंथला सुद्धा हा जो मास्क आहे तो लावू शकता. सो केस धुण्याच्या आधी हा मास्क तुम्हाला तुमच्या स्कॅल्पला आणि तुमच्या हेअर लेंथला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं हा जो मास्क आहे तो तुम्हाला तुमच्या केसांमध्ये तसाच ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. आता हा मास्क वापरल्यानंतर तुम्हाला शॅम्पू वापरण्याची गरज नाही आहे, कारण या मास्कने तुमचे केस क्लीनसुद्धा होणार आहेत. सो तुम्ही नुसतं पाण्याने तुमचे केस धुवू शकता. पण जर तुम्हाला वाटतंय की बाबा तुमचे केस खूपच चिकट आहेत आणि तुम्हाला शॅम्पूसुद्धा वापरण्याची गरज आहे तर मग तुम्ही थोडासा शॅम्पूसुद्धा वापरू शकता. तसं तर मुलतानी मातीने केस व्यवस्थित क्लीन होतात तर तुम्हाला वेगळा शॅम्पू वापरण्याची गरज नाही आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नक्कीच शॅम्पू वापरू शकता. हॅक नंबर 2 आहे हेअर रिन्स. येस, आता हेअर रिन्स म्हणजे काय, तर तुम्हाला ग्रीन टीचं आणि ॲपल सायडर विनेगरचं पाणी बनवायचं आहे आणि केस धुतल्यानंतर ते पाणी तुम्हाला तुमच्या केसांमध्ये ओतायचं आहे, ज्याला आपण हेअर रिन्स असं म्हणतो. आता ग्रीन टी आपण नॉर्मली ग्रीन टी बनवतो ना, तशी ग्रीन टी तुम्हाला बनवायची आहे. फक्त ग्रीन टी तुम्हाला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे, बाकी तुम्हाला त्यामध्ये कोणतेही पदार्थ टाकायचे नाही आहेत. ग्रीन टी बनवून घ्या.
ती तुम्ही शॅम्पू केला, केसांना शॅम्पूने व्यवस्थित क्लीन केलं, त्यानंतर तुम्ही जर कंडिशनर रेग्युलरली यूज करत असाल तर कंडिशनर तुम्ही केसांमध्ये वापरून घ्या. कंडिशनर वापरून केसांना व्यवस्थित धुवून घ्या आणि मग ग्रीन टी तुम्ही तुमच्या केसांमध्ये ओता. ओता म्हणजे तुम्हाला डिरेक्टली ग्रीन टी ओतायची नाही आहे, थोडी थोडी ग्रीन टी घेऊन तुम्हाला तुमच्या केसांच्या प्रत्येक भागामध्ये थोडीशी ग्रीन टी टाकायची आहे, त्यानंतर मसाज करायचा आहे, थोडीशी ग्रीन टी अप्लाय करायची आहे, त्यानंतर थोडासा मसाज करायचा आहे. असं करत तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की ती ग्रीन टी तुमच्या संपूर्ण केसांना लागते आहे. अशा प्रकारे तुम्हाला ग्रीन टी तुमच्या केसांना अप्लाय करायची आहे आणि सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे पुन्हा केसांना धुवू वगैरे नका. ग्रीन टीचा हेअर रिन्स केल्यावरती नॉर्मली नॅचरली जसे केस सुकतात तसं त्यांना सुकून द्या. ग्रीन टीमुळे काय होईल, तुमच्या केसांमधलं ऑइल जे आहे, ऑइल प्रोडक्शन जे आहे ते कंट्रोल होईल, त्यामुळे अतिरिक्त तेल तुमच्या केसांमध्ये तयार होणार नाही आणि तुमचा जो स्कॅल्प आहे तो एकदम क्लीन आणि क्लिअर राहील, प्लस कुबट वाससुद्धा केसांमधून येणार नाही. सेकंड जो हेअर रिन्स आहे तो आहे ॲपल सायडर व्हिनेगरचा. तुमच्याकडे जर ॲपल सायडर व्हिनेगर असेल तर तो तुम्ही नक्कीच तुमच्या केसांमध्ये वापरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एक मग पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे तुम्हाला ॲपल सायडर व्हिनेगर मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे, ज्या पद्धतीने आपण ग्रीन टी अप्लाय केली ना त्याच पद्धतीने हे मिश्रणसुद्धा तुमच्या केसांवरती तुम्हाला लावायचं आहे आणि तसंच ते सोडून द्यायचं आहे. हे हेअर रिन्ससुद्धा खूप जास्त उपयुक्त ठरतं, कारण ॲपल सायडर व्हिनेगरमुळे काय होतं, तुमच्या स्कॅल्पमधली जी pH level आहे ती बॅलन्स होते, ज्यामुळे तुम्हाला अतिरिक्त घाम येत नाही किंवा तुमच्या केसांमध्ये अतिरिक्त तेल तयार होत नाही आणि ऑइल कंट्रोल होण्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मदत होते. सो तुमच्याकडे जर ॲपल सायडर व्हिनेगर असेल तर तुम्ही ते वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे ग्रीन टी असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. याने डॅन्ड्रफ कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा तुमची बरीच मदत होईल. सो प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा केस धुवाल ना तेव्हा प्रत्येक वॉशनंतर तुम्ही एकतर ॲपल सायडर व्हिनेगर किंवा ग्रीन टी केसांमध्ये वापरू शकता, जेणेकरून केसांमधून कुबट वास येण्यापासून तुम्ही केसांचा बचाव करू शकता. नंबर 3, क्लॅरिफाईंग शॅम्पूचा वापर करा. येस, क्लॅरिफाईंग शॅम्पू जो असतो ना तो स्पेशली ज्यांचा तेलकट स्कॅल्प आहे किंवा ज्यांचे ऑइली केस आहेत त्यांच्यासाठी डिझाईन केलेला असतो. कारण ऑइली केसांमुळे काय होतं, तुमच्या केसांमध्ये तुमच्या स्कॅल्पमध्ये अतिरिक्त तेल जमा होतं, ज्यामुळे सीबमसुद्धा जास्त प्रमाणात प्रोड्यूस होतं आणि त्याचा बिल्डअप जास्त प्रमाणात होतो. म्हणजे तेल खूप जास्त प्रमाणात, तेल आणि सीबम या दोन्ही गोष्टी केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात जमा होतात, ज्यामुळे काय होतं, धूळ माती ही केसांमध्ये लवकर बसते किंवा तुमचे केस धूळ आणि मातीला खूप लवकर अट्रॅक्ट करतात, ज्यामुळे केसांमध्ये घाण जमा होते.
आणि मग केसांमधून कुबट वास येणं किंवा केस खूपच चिकट दिसणं, खराब दिसणं, हे सगळे त्रास व्हायला लागतात. सो तो सीबम क्लिअर करणं, ते तेल क्लिअर करणं आणि ओव्हरऑल तुमचा स्कॅल्प एकदम व्यवस्थित क्लीन करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यासाठी क्लॅरिफाईंग शॅम्पू खूप जास्त उपयुक्त ठरतो. सो क्लॅरिफाईंग शॅम्पू तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की वापरा. याने तुमच्या स्कॅल्पमधला जो बिल्डअप आहे, जी घाण जमा झालेली आहे ती क्लिअर होईल, ज्यामुळे ऑटोमॅटिकली तुमचं जे ऑइल प्रोडक्शन आहे केसांमधलं ते कंट्रोलमध्ये येईल आणि तुमचे केस जास्त ऑइली नाही होणार, ज्यामुळे केसांमधून जास्त कुबट वास येणार सुद्धा नाही. सो क्लॅरिफाईंग शॅम्पूसाठी एकतर लॉरियलचा क्लॅरिफाईंग शॅम्पू चांगला आहे, बऱ्यापैकी स्वस्त आहे. तसं तर क्लॅरिफाईंग शॅम्पू तसं बघायला गेलं तर महागच मिळतात, पण आठवड्यातून एकदा क्लॅरिफाईंग शॅम्पू वापरणं हरकत नाही जर तुम्हाला खूप जास्त ऑइली स्कॅल्पचा त्रास होत असेल तर. आणि लव्ह ब्युटी अँड प्लॅनेट हा सुद्धा एक ब्रँड आहे, त्यांचा क्लॅरिफाईंग शॅम्पू बऱ्यापैकी स्वस्त आहे आणि ब्रँडसुद्धा चांगला आहे, त्यामुळे तो क्लॅरिफाईंग शॅम्पू तुम्ही नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये जर केसांचा कुबट वास येत असेल तर नेमके कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.